खरं तर आज राज्यामध्ये दत्त जयंतीनिमित्त उत्साह दिसून येत आहे. अनेक मंदिरांमध्ये भाविकांची मोठी गर्दी दिसते. आता मी नाशिकच्या निफाड नेताळे धारणगाव या ठिकाणी देखील आलेलो आहे. खरं तर महाराष्ट्रात गाणगापूर प्रति गाणगापूर म्हणून या ठिकाणी ओळख आहे आणि याच ठिकाणी धारणगावमध्ये मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी येतात, त्यांच्या मनोकामना देखील पूर्ण होतात अशी भावना या भाविकांची आहे. माझ्याबरोबर जे धारणगावचे जे प्रति गाणगापूर म्हणून महाराज आहेत. महाराज, खरं तर खूप श्रद्धा आहे या ठिकाणी. लोक राज्यातून नव्हे इतर जिल्ह्यातून लोक देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येतात आणि प्रति गाणगापूर म्हणून ओळखलं जातं. काय सांगाल?
खरं तर लोकांचं श्रद्धास्थान असलेलं दत्त देवस्थान धारणगाव खडक या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात यात्रा उत्सव भरलेला आहे. या ठिकाणी निरंतर वास्तव्य असलेलं दत्तगुरूंचं हे एकमेव ठिकाण म्हणजे दत्त देवस्थान धारणगाव खडक. राज्यामध्ये हे एकमेव दत्त देवस्थान आहे की या ठिकाणी निर्गुण पादुका आहेत. या पृथ्वीवरती निर्गुण पादुका या फक्त गाणगापूरमध्ये, कर्नाटक राज्यात गाणगापूरमध्ये या ठिकाणी आहेत, स्वतः नृसिंह सरस्वती महाराजांनी ठेवलेल्या. आणि दुसरं म्हटलं तर महाराष्ट्र राज्यामध्ये नाशिक जिल्ह्यात निफाड तालुका धारणगाव खडक या दत्त देवस्थानमध्ये निर्गुण पादुका आहेत. आणि भक्तांच्या कल्याणार्थ भक्तांचा उद्धार व्हावा, भक्तांकडून सेवा व्हावी, या जगाची देवदेवतांची सर्वांची सेवा होण्यासाठी नृसिंह सरस्वती महाराजांनी निर्गुण पादुका ठेवल्या. त्या निर्गुण पादुकांची सेवा करण्यासाठी आजचा खरा दत्त जयंतीचा दिवस. या दत्त जयंतीच्या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावरती, या दत्त जयंतीच्या शुभ मुहूर्तावरती आज या ठिकाणी भाविक भक्त येतात. आणि या निर्गुण पादुकावरती जे संन्यासी नृसिंह सरस्वती महाराज होते, दत्तगुरूंचा दुसरा अवतार मानले जाणारे, त्या नृसिंह सरस्वती महाराजांच्या चरणावरती लीन होण्यासाठी या ठिकाणी आज भाविक भक्त मोठ्या प्रमाणात येत असतात. आणि या सर्व भाविक भक्तांची सोयी सुविधा देवस्थान चॅरिटेबल ट्रस्ट तसेच सेवेकरी व आजूबाजूचे ग्रामस्थ सगळे भक्त परिवार या ठिकाणी करत असतात.
महाराज, या ठिकाणी प्रति गाणगापूर म्हणून ओळखलं जातं, त्यावर एक कुंड आहे, या कुंडाचं काय महत्व आहे आणि भाविक या ठिकाणी येऊन स्नान का करतात?
या ठिकाणी स्वतः नृसिंह सरस्वती महाराजांनी एक दिवसाचा मुक्काम केला. ज्या ठिकाणी नृसिंह सरस्वती महाराजांनी मुक्काम करून स्नान केलं ते स्नान म्हणजे पापविनाश कुंड. ज्या ठिकाणी नृसिंह सरस्वती महाराजांनी स्नान केलं, खरी आख्यायिका अशी आहे की एवढ्या परिसरामध्ये खूप या ठिकाणी बोरवेल केलेले 400 400 500 500 फुटावरती, पण कुठेही पाणी लागलेलं नाही. आजूबाजूचे सर्व विहिरी आणि बोर कोरडे आहेत, पण इथं 11 फुटाच्या कुंडावरती जिवंत पाणी आहे. कारण त्या ठिकाणी नृसिंह सरस्वती महाराजांनी स्नान केलं आणि त्या पाण्यामध्ये, त्या तीर्थामध्ये एवढी मोठी शक्ती आहे की ती स्वतः या ठिकाणी येणारे भाविक भक्त अनुभव घेतात आणि अनुभव सांगतात.
या कुंड किती वाजेपर्यंत असतं आणि भाविक याचा लाभ कसा घेऊ शकतात?
हे कुंड साधारणतः गुरुवारी दुपारी 12 वाजेपर्यंत असतं. 12च्या अगोदर म्हणजे ब्रह्मस्नान म्हणतात त्याला. सकाळी 6 पर्यंत ब्रह्ममुहूर्त असतं, पण गुरुचरित्रातल्या वर्णनाप्रमाणे ते 12 वाजेपर्यंत स्नान करण्यासाठी हिंदू धर्मामध्ये मुभा असते आणि 12 वाजेपर्यंत ते स्नान करण्यासाठी ओपन असतं.
काय आवाहन कराल आपल्या माध्यमातून भक्तांना?
भक्तांना हेच आवाहन करेल की कुठल्याही बाबा भक्ताच्या नादी न लागता, कुठल्याही अंधश्रद्धेला बळी न पडता, खरं तर आपली इष्टदेवता असेल, आपली कुळस्वामिनी असेल, आपले गुरुदैवत असेल, त्यांना शरण जा, त्यांचा भक्ती मार्ग करा, अंधश्रद्धेपासून बाजूला व्हा, बाबा भक्त बुवा बाजी यापासून लांब व्हा आणि खरं तर दत्तगुरूंना शरण जा, दत्तगुरूंचा भक्ती मार्ग करा, कुटुंबाचा उद्धार करून घ्या, स्वतःच्या जीवाचा उद्धार करा आणि आयुष्याचाही उद्धार करून घ्या.
नाशिकमधून marathi news world प्रतिनिधी प्रकाश धुर्वे, नाशिक.